पोलिसांचे पोल चोल काढत असाल तर.
आज अत्यंत आनंदाचा दिवस आहे. खूप खूप प्रतीक्षेच्या नंतर आज साहेबांचे पाऊल पोलीस क्राईम न्यूज लाईव्हला लागलेले आहेत आणि खरोखरच मी पोलीस क्राईम न्यूज लाईव्हच्या माध्यमातून सगळ्या भारतीय बौद्ध महासभेच्या व सगळ्या लातूर जिल्ह्याच्या पूर्ण टीमला मी मनापासून शुभेच्छा देतो. आणि साहेबांनी एक छोटासा पोलीस क्राईम न्यूज लाईव्हचा सत्कार स्वीकार करून की साहेबांनी पुढे कसं मार्गक्रमण करायचं आहे ते थोडं मार्गदर्शन माझ्यासह माझ्या पोलीस क्राईम न्यूजच्या टीमला मार्गदर्शकपर दोन शब्द.
शुभेच्छा, शुभेच्छा.
शुभेच्छा, शुभेच्छा. तर मी प्रथम आपण साहेबांना आपण पुष्पगुच्छ आणि शाल हे करूया.
हे काय लाईव्ह चालू आहे?
हा, लाईव्ह चालू.
नाही, राहून दे, हातामध्ये घ्या.
त्याच्यावरती पाणी टाकायचं.
नाही तर बुके द्या.
आहे, बुके पण आहे.
हे जरा मला काढून द्या. हे जरा.
तर खरोखरच आज जी प्रतीक्षा होती ती प्रतीक्षा माझी आणि काम करायला मला प्रेरणा मिळाली आणि सर्वसामान्यांचा जो अन्याय अत्याचाराची जी वाचा फोडण्यासाठी मी जी हे करतो, कुठंतरी मला एक म्हणजे स्पिरिट मिळालं आणि त्या माध्यमातून, साहेबांच्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून मी पुढचं काम तर करणारच आहे, पण साहेबांनी पोलीस क्राईम न्यूज लाईव्हच्या टीमला एक शुभेच्छापर मार्गदर्शन करावं.
सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. अनेक दिवसापासून पोलीस क्राईमचे मुख्य संपादक DL Waghmare जे माझ्या संपर्कात होते, जेव्हा जेव्हा मी लातूरला आलो तेव्हा तेव्हा त्यांनी मला त्यांच्या ऑफिसमध्ये निमंत्रण दिलं होतं येण्याचं, परंतु योग काय त्यावेळेला जमून आला नाही. आज आपल्याशी संवाद करू इच्छितो, कारण आज पोलीस क्राईमच्या कार्यालयातच मी बसलेलो आहो. DL Waghmare यांना शुभेच्छा देण्यासाठी मी इथे आलो. वार्ताहर अनेक असतात, परंतु पोलीस क्राईमचे, पोलीस डिपार्टमेंटचे क्राईम होणारे वार्ताहर फार कमी आहेत. एक कसोटी लागते, चॅलेंजिंग जॉब असतो. समाजामध्ये होत असलेले गुन्हे आणि त्याचा सोडवणूक करणं, त्याला वाचा फोडणं हे मला वाटतं पोलीस क्राईमचं पहिलं काम असावं. काही वेळेला पोलिसांना त्याचा उपयोग होतो. ज्यांच्यावरती गुन्हे घडतायत त्यांना देखील उपयोगामध्ये येऊ शकतं. ज्यांच्यावरती अन्याय अत्याचार होत आहेत त्यांना वाचा फोडण्याचं काम हे पोलीस क्राईम करत असतं. या चॅनलच्या माध्यमामधून समाजाचे प्रश्न सोडवण्याचं काम DL Waghmare करतायत, म्हणून त्यांचं खास अभिनंदन करतो आणि अभिनंदन करण्यासाठी आज पोलीस क्राईमच्या ऑफिसमध्ये मी उपस्थित आहे. सगळ्यांना धन्यवाद देऊन शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम.
धन्यवाद साहेब. हे अशीच कामाची पावती मला मिळत जावे आणि अत्यंत बिकट परिस्थितीमध्ये ग्रामीण भागामध्ये काम करायला गेल्यानंतर <clears throat> साधा गुन्हासुद्धा दाखल करून घेण्यास पोलीस तयार नसतात. <clears throat> त्या लोकांना कायद्याची माहिती नसते. कायदा सांगून पोलिसांवर ज्या पद्धतीनं पोलिसांच्या पाठीमागं लागून ज्यावेळेस लागत नाहीत, कुणीतरी आमचा नंबर दिला त्यावेळेस ते आम्हाला समजतं आणि त्यावेळेस वेळ निघून गेलेली असते. की वेळच्या वेळी जर कायदा दाखल झाला, कायद्याच्या पद्धतीने जर गुन्हे दाखल झाले तर कमीत कमी ती वचक तरी राहती. पण खरोखरच साहेब मी खूप आभारी आहे. आपल्या लातूर बौद्ध महासभे समता सैनिक दल आज ऑफिसला आलेत आणि मी खूप आनंदाने भारावून गेलो. असंच माझ्यासोबत आपण राहोत ही मी आपल्या नतमस्तक होऊन जय भीम करतो.
निघूया आम्ही. नमस्कार.
फोटो घ्या.
अजून लोकांचा फोन नाही आलाय?
नाही नाही, खूप
बरेच फोन आले त्यांचे, बरेच त्यांचे फोन आले, आम्हालाच तिथे लेट झाला. चल.
फोटो घ्या. पवार पवार.
पवार तुमचे स्टाफ आहेत सगळे रिपोर्टर.